नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर ignite academy च्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर नगर रचना विभागामार्फत आपण सकाळीच एक शॉर्ट नोटीस जी होती तर ती कव्हर केलेली आहे. आता याची सविस्तर आणि संपूर्ण जाहिरात जी आहे तर त्यांच्या वेबसाईटवर प्रकाशित झालेली आहे. आता ही संपूर्ण जाहिरात आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. बघा, तुम्ही Directorate of Town Planning and Valuation म्हणजे DTP च्या वेबसाईटवर जर गेले तुम्ही तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसते बघा, ज्युनियर ड्राफ्ट्समॅन ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 01 17/6/2025 मराठी. तर ही जाहिरात जी आहे ना तर त्यांनी इथं प्रकाशित केलेली आहे. आता तीच जाहिरात जी आहे ना तर तुमच्यासाठी आपण संपूर्ण माहिती जी आहे तर ते घेऊन येणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला माहिती देऊ इच्छितो की तुम्ही देखील आगामी TCS IBPS मार्फत होणाऱ्या सरळ सेवेची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी सरळ सेवा सर्वसमावेशक all in one batch launch केलेली आहे. परीक्षा कोणतीही असो त्याच्यासाठी ही बॅच तुम्हाला नक्कीच कामात येणार आहे. तुम्ही त्याच्यासाठी आपलं ignite academy हे ॲप डाउनलोड करा, तिथं तुम्ही डेमो लेक्चर्स बघा आपले आणि त्याच्यानंतरच तुम्ही निर्णय घेऊ शकतात. तुमचे काही डाऊट असतील तर 88 88 99 61 16 या नंबरला तुम्ही कॉल करा, ते तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे तर ते देतील. बघा, ही आहे ती जाहिरात. बघा, नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभागातील कनिष्ठ आरेखन गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्याबाबत. तर ही आपल्याला जाहिरात जी आहे तर ती दिसते. तर याच्यामध्ये त्यांनी ती जी जाहिरात प्रकाशित केलेली आहे तर त्याच्या संबंधीची notification होती. बघा ही आता आपण संपूर्ण notification याची जी आहे तर ते आलेले, तर ते आपण एकदा जे आहे तर ते बघून घेणार आहोत. चला बघा, उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना त्यांनी दिलेल्या आहेत तर ते कशा पद्धतीने असल्या पाहिजेत. सगळ्यात आधी याची पदसंख्या जर पाहिली तर 28 पदांसाठी ही वॅकन्सी असणार आहे. याच्यामध्ये VJच्या 3 जागा, सॉरी अनुसूचित जातींच्या 3 जागा, अनुसूचित जमातींच्या 2, VJच्या 1, NTBच्या 1, NTCची 1, NTDची 1, SBCची 1, OBCच्या 5, SCBCची 3, EWची 3 आणि ओपनची 7 अशा पद्धतीने या 28 जागांचं वर्गीकरण असणार आहे. पुन्हा इथं समांतर आरक्षण पण असणार आहे, एक जनरल. या जनरलमध्ये मेल प्लस फिमेल दोन्ही अप्लाय करता येतात, कोणाला अप्लाय करता येतात संबंधित कॅटेगरीमधील. इथं महिला आहेत, खेळाडूंना आरक्षण आहे, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, पदवीधर अंशकालीन, दिव्यांग आणि अनाथ. तर या सगळ्यांना इथं समांतर आरक्षण जे आहे या पदासाठी इथं असणार आहे. तर ती संपूर्ण त्यांनी माहिती दिलेली आहे. ओके, त्याच्यानंतर त्यांनी इथे सांगितलेले आहे की पदसंख्येमध्ये काही कमी जास्त बदल जो आहे तर तो होऊ शकतो आणि कमी जास्त करण्याचा अधिकार हा संपूर्ण DTP ला असणार आहे. वेळापत्रक जर पाहिलं, ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी हा 19 जून 2025 पासून तर 20 जुलै 2025 पर्यंत असणार आहे. जवळपास आपल्याला एक महिना जो आहे तर तो भेटणार आहे. त्या पद्धतीने फॉर्म भरल्यानंतर आपल्याला एक दिवस आणखी एक्स्ट्रा भेटू शकतो. कशासाठी? फक्त परीक्षा शुल्क जमा करण्यासाठी. तो 21 जुलै पर्यंत आपल्याला ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्यासाठी जो आहे तर तो मुदत आपल्याला इथं मिळू शकतो.
ऑनलाईन परीक्षेचा दिनांक अजूनही त्यांनी एक्झाम डेट जी आहे तर ती घोषित केलेली नाही, परंतु एक्झाम डेट dtpmaharashtra.gov या संकेतस्थळावर तसेच तुम्हाला आपल्या प्लॅटफॉर्मवर याच्याविषयी जेव्हा अपडेट येईल तर ती पण तुम्हाला मिळून जाणार आहे. बघा, इथं त्यांनी काही महत्वाच्या टीप दिलेल्या आहेत, जसं की कनिष्ठ आरेखन पदासाठी ऑनलाईन परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येतील. याबाबतच्या सूचना वेळोवेळी विभागाच्या वेबसाईटवर देण्यात येतील. अशा सूचनांचे वेळोवेळी अवलोकन करावे आणि दक्षता घ्यावी सांगितलेले. पुढचं, उमेदवारांच्या संख्येत अनुसरून ऑनलाईन परीक्षा आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या सत्रामध्ये घेण्यात येतील आणि वेगवेगळ्या सत्रामध्ये झाली तर ऑटोमॅटिक नॉर्मलायझेशन प्रोसेस जी आहे तर ती होत असते. कनिष्ठ आरेखन या पदासाठीची परीक्षा 2 स्तरावर घेण्यात येत असून प्रथम स्तर ऑनलाईन परीक्षेमध्ये किमान 45% किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळवलेल्या उमेदवारांचीच व्यावसायिक चाचणी स्वतंत्रपणे आणि स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येईल. म्हणजे ज्यांना 45% पेक्षा जास्त गुण मिळतील तर त्यांना त्यांचे स्किल टेस्टसाठी जे आहे तर ते बोलवलं जाईल. यासाठी पात्रता काय लागते बघा, कनिष्ठ आरेखक गट क इथं काय म्हटलेलं आहे, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर, काय म्हणजे काय दहावी म्हणायचं त्यांना, दहावी उत्तीर्ण झाल्यानंतर मान्यता प्राप्त शासकीय संस्थेतून 2 वर्षाचे स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखन पाठ्यक्रम उत्तीर्ण प्रमाणपत्र, किंवा त्यांनी इथं आणखी काही तिथे गोष्टी दिल्या आहेत, जसं की 2 year certificate course in draftsman civil under craftsman training scheme म्हणजे CTS in government approved industrial training institute awarded national trade certificate NTC by NCVT which is recognized worldwide. जर एखाद्याने 2 वर्षाचा कोर्स ड्राफ्टमन सिव्हिलचा कोर्स हा क्राफ्ट्समन ट्रेनिंग सेंटर जे गव्हर्नमेंट मान्यता प्राप्त आहे तिथून केला असेल तरी फॉर्म भरू शकतात, किंवा certificate course in draftsman civil under apprenticeship training scheme म्हणजे ATS scheme अंतर्गत पण तुम्ही हा सर्टिफिकेट कोर्स केला असेल तरी पण तुम्ही फॉर्म भरू शकता. तसेच 2 year diploma course in draftsman civil in government approved training institute, मग तिथं जर केला असेल तरी तुम्ही इथं हे करू शकता. पुन्हा 2 year diploma course in architectural draughtsman in government approved training institute मधून जरी कोर्स केला असेल तरी होऊ शकतं. तसेच त्यांनी काय सांगितलेली, ही झाली शैक्षणिक पात्रता, त्याच्यासोबत तुमच्याकडे काही टेक्निकल स्किल असलं पाहिजे. काय, नाम निर्देशनाने उक्त पदावर नियुक्त करावयाच्या व्यक्तीने मान्यता प्राप्त संस्थेतून स्वयं संगणक सहाय्यित आराखडा, आता हे लय अवघड आहे पण या सॉफ्टवेअरचं नाव आहे ऑटोकॅड, ऑटोकॅड म्हणतात त्याला, किंवा अवकाशीय नियोजन स्पॅटियल प्लॅनिंग यामध्ये भौगोलिक माहिती प्रणाली परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र धारण करणं गरजेचे असावे. परंतु उमेदवाराने राष्ट्रीय कौशल्य अर्हता संरचना यांच्याशी संलग्न स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण केला असल्याचे प्रमाणपत्र धारण केलेले असल्यास त्याला मान्यता प्राप्त संस्थेतून ऑटोकॅड किंवा अवकाशीय नियोजन यामध्ये भौगोलिक माहिती प्रणाली परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्रामधून त्याला सूट देण्यात येईल. तर या उमेदवारांना सूट देण्यात येईल.
प्रस्तुत जाहिरातीमध्ये अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात तर त्या अंतिम दिनांकापर्यंत उमेदवाराकडे किमान शैक्षणिक आणि तांत्रिक अर्हता असणे आवश्यक आहे. म्हणजे ज्या दिवशी फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे, समजा आता 20 जुलै नंतर ती डेट वाढते कधी कधी, तर ज्या दिवशी ही लास्ट डेट असेल त्या दिवसापर्यंतचा तुमच्याजवळ काय असलं पाहिजे, तुमची शैक्षणिक अर्हता आणि तुमची टेक्निकल अर्हता असली पाहिजे. पुढे परीक्षा शुल्क काय असणार आहे? परीक्षा शुल्क 1000 रुपये असणार आहे आणि कॅटेगरी वाल्यांसाठी 900 रुपये असणार आहे. माजी सैनिक जे असतील त्यांच्यासाठी कुठल्याही पद्धतीचं परीक्षा शुल्क इथं लागणार नाही, हे पण लक्षात ठेवायचं. बघा इथं वयोमर्यादा दिलेली आहे. जे कोणी ओपन कॅटेगरीमध्ये असेल त्यांना वयाची अट आहे 18 ते 68. जे कोणी कॅटेगरीमध्ये असतील, कॅटेगरी इन the sense म्हणजे काय, SC ST OBC त्या सगळ्यांसाठीच, NT सगळ्यांसाठीच 18 ते 43. खेळाडू असेल तर त्याला पण 43च आहे. माजी सैनिक असेल तर त्याला जवळपास तो जास्त कालावधी जातो, इव्हन तो त्यांचे 45 प्लस पण होऊन जातात. दिव्यांग असेल तर 45. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन यांना वयाची अट जी आहे तर ती वेगळी असते. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्तला 45 आणि पदवीधर अंशकालीनला 55 वयाची अट जी आहे तर ती असते. पुढे उक्त पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांचे अर्ज अंतिम दिनांकास, आता हे जे वय कॅल्क्युलेट केलं जाणार आहे हे अंतिम दिनांकास, फॉर एक्झाम्पल आता अंतिम दिनांक काय आहे 20 जुलै. 20 जुलै पर्यंत तुमचं जर 18 पूर्ण होत असेल तर फॉर्म भरू शकतात. 20 जुलै नंतर होणार असेल 18 तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. तर या सगळ्या गोष्टी इथं त्यांनी दिलेल्या आहेत. पुढे बघा, इथं आपल्याला ऑनलाईन परीक्षेविषयी त्यांनी आता माहिती दिलेली आहे. बघा, कनिष्ठ आरेखक संवर्गासाठी ऑनलाईन परीक्षा एकूण 120 गुणांची होणार आहे. किती? 120 गुणांसाठी, म्हणजे इथं मी लिहितो टोटल 120, प्रत्येकी 2 गुणांचा एक प्रश्न, याप्रमाणे 60 प्रश्न घेतले जातील. म्हणजे 120 आहेत म्हणजे काय गुण प्रश्न किती असतील, 60 प्रश्न. त्यापैकी मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी यासाठी प्रत्येक विषयास 30 गुण असणार आहेत. किती? 30 गुण असतील. याप्रमाणे 120 गुणांची परीक्षा घेण्यात येईल. सदर ऑनलाईन परीक्षा ही कनिष्ठ आरेखक या पदासाठी निश्चित केलेल्या शैक्षणिक अर्हतेशी संबंधित अभ्यासक्रमावर आधारित व 90 मिनिटांची असेल. प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असेल. बहुपर्यायी प्रश्नांसाठी दिलेल्या 4 पर्यायांपैकी एक पर्याय निवडा, म्हणजे इथं किती पर्याय असतील, 4 पर्याय असतील, हे पण आपल्याला कळालं. ओके, समान गुण मिळाले, बाकी ते पुढे काही गोष्टी दिलेल्या आहेत. ऑनलाईन परीक्षा व व्यावसायिक चाचणी यामध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेल्या एकूण गुणांच्या आधारे निवड सूची तयार करण्यात येईल. म्हणजे जी तुमची ऑनलाईन परीक्षा होईल आणि नंतर जी व्यावसायिक चाचणी होईल ते दोघींचे गुण एकत्र करून त्याच्यानंतर तुमची जी आहे अंतिम निवड यादी तयार करण्यात येईल. बघा इथं अभ्यासक्रम दिलेला आहे, आपण बघूया. बघा मराठीचा त्यांनी अभ्यासक्रम दिलेला आहे, त्याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे बघा, व्याकरण, वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समास, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, सर्वसामान्य शब्दसंग्रह, म्हणी, वाक्यप्रचार यांचा अर्थ उपयोग, उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे, वाक्य पृथक्करण, लेखक व कवींची टोपण नावे, समूहदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, प्राणी. तुम्ही जर याच्यामध्ये पाहिलं तर याच्यामध्ये शब्दसंग्रहावर त्यांनी भर दिलेला आहे. एकूण 15 प्रश्न येतील आणि 30 गुण जे आहे असतील ते.
पुन्हा आता इंग्रजी विषय दिलेला आहे. इंग्रजीचा अभ्यासक्रम आहे grammar, common vocabulary, sentence structure, idiom and phrases, comprehension of passage, sentence arrangement and error correction. 15 प्रश्न असतील 30 गुणांसाठी. सामान्य ज्ञानाचं बघूया काय काय दिलेले. चालू घडामोडी, भारताची राज्यघटना, महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचे व भारताचे नागरीकरण, मूलभूत संगणकीय ज्ञान, माहिती तंत्रज्ञान. तर याच्यावर बघा त्यांनी आणखी जास्त डिटेलमध्ये दिलेले, छान गोष्ट आहे. त्यांनी काय सांगितलेले, हा जो वरचा भाग असेल त्याच्यावर आम्ही विचारू 3 प्रश्न, 3 प्रश्न. पुन्हा मूलभूत संगणक ज्ञान, माहिती तंत्रज्ञान याच्यावर विचारू आम्ही 2 प्रश्न. तांत्रिक संज्ञा आणि त्यांचा वापर मग याच्यावर विचारू आम्ही 2 प्रश्न. म्हणजे छान गोष्टी दिलेल्या आहेत. संगणकीय सहाय्यित संरचना म्हणजे ऑटोकॅड आणि त्यांच्याशी टूल्स संबंधित 3 प्रश्न. पुन्हा भौगोलिक माहिती प्रणाली GIS आणि GPS वर किती असतील, 5 प्रश्न आपल्याला इथं बघायला मिळतील. तर अशा पद्धतीने हे 15 प्रश्नांचं वर्गीकरण म्हणजे इतकं छान दिले, म्हणजे यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण की एवढे अशा पद्धतीने देणं आणि उमेदवारांना किती छान गोष्टी होते. तर अशाच पद्धतीने सर्व जे काही एक्झाम कंडक्टिंग बॉडीज आहेत, जे काही शासनाचे विभाग आहे, त्यांनी अशा पद्धतीने एवढ्या डिटेलमध्ये दिलं तर उमेदवारांना किती जो आहे तर तो फायदा होईल त्याचा. पुढे बौद्धिक चाचणीमध्ये नेमकं काय काय विचारलं जाणार आहे बघा, 15 प्रश्न आहेत. क्रमबद्ध मालिका, संख्या संचातील अंक शोधणे, समान संबंध किंवा परस्पर संबंध, आकृत्यांमधील अंक शोधणे, वेन आकृती, कालमापन, रांगेवर आधारित प्रश्न, सांकेतिक लिपी किंवा भाषा, विसंगत पद ओळखणे, विधान व अनुमाने, आकृतीची आरशातील प्रतिमा, आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब, दिशा व अंतर, घड्याळ, नातेसंबंधी ओळख, निरीक्षण व आकलन. तर असे हे 15 प्रश्न असतील आणि 30 गुण आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. आलं तुम्हाला लक्षात? तर असे हे एकूण जो पूर्ण पार्ट आहे नॉन टेकचा, तर त्याच्यावर तुमचे 60 प्रश्न असतील. आणि याच्या संबंधी आपण जे आहे ना, तर ते तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला या नॉन टेक पार्टची तयारी करायची, टेक्निकल पार्ट नाही नॉन टेकची, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ignite academy याच्यासाठी लवकरच तुमच्यासाठी बॅच जी आहे तर ती सुरू करू शकते. फक्त तुम्ही एकदा कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा की तुम्हाला या पदासाठी जे नॉन टेक्निकल पार्ट आहे तुमचा मराठी, इंग्रजी, GK आणि रिझनिंगचा, तर त्याच्या संबंधी आपण बॅच जी आहे तर ती लॉन्च करणार आहोत. आता हे झालं पुढं, आणि त्याच्यानंतर तुमची व्यावसायिक चाचणी जी आहे तर ती घेण्यात येणार आहे. ओके, बाकी इथं कर्तव्य जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, नेमकं काय काम करायचं तुम्हाला, तर त्या पद्धतीने इथे काही गोष्टी तुमच्या दिलेल्या आहेत. ओके, बाकी हे अभ्यासक्रम वगैरे त्या सगळ्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत. आरक्षणाशी संबंधित इथं तरतुदी दिलेल्या आहेत. मेन म्हणजे त्यांनी अभ्यासक्रम हा छान पद्धतीने दिलेला आहे. नॉर्मलायझेशन होणार आहे, जर वेगवेगळ्या शिफ्टमध्ये परीक्षा झाली तर नॉर्मलायझेशन इथं होणार आहे.
कनिष्ठ आरेखक परीक्षा पद्धती बघा, ऑनलाईन परीक्षेच्या आयोजनावेळी अंतर्भूत विषयांमध्ये कनिष्ठ आरेखक संवर्गांसाठी 120 गुणांची प्रत्येकी 2 गुणांचा एक प्रश्न 60 प्रश्न ऑनलाईन परीक्षा घेतली जाईल. त्यापैकी मराठी प्लस इंग्रजी प्लस सामान्य ज्ञान बौद्धिक चाचणी यासाठी 30 30 30 30 गुण 120 गुणांची परीक्षा घेण्यात येईल. 90 मिनिटं तुम्हाला वेळ दिला जाईल. इंग्रजी विषयाची परीक्षा इंग्रजी भाषेमध्ये तर मराठीची मराठीमध्ये असेल. सामान्य ज्ञान बौद्धिक चाचणी या विषयांची फक्त मराठीमध्ये असणार आहे, इथं तुम्ही नोंद घ्यावी. यामध्ये गट अ मराठीमध्ये 30 गुण 22.30 मिनिटे, गट ब 30 गुण 22.30 मिनिटे आणि गट क 22.30 मिनिटे आणि 22.30 मिनिटे असे 4 गट असणार आहेत. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं का की इथं ग्रुप टायमिंग त्यांनी दिलेलं आहे, म्हणजे छान गोष्ट केलेली आहे, म्हणजे खूप त्यांनी डिटेलमध्ये दिलेलं आहे की इथं ग्रुप टायमिंग पण त्यांनी जे आहे तर तिथं दिलेली आहे. उमेदवारास प्रश्नपत्रिकेत नमूद केल्याप्रमाणे गटनिहाय विशिष्ट क्रमाने प्रश्न सोडवणे अनिवार्य राहील. प्रथम गटातील प्रश्न त्या गटातील निर्धारित वेळेपूर्वी सोडवल्यास व निर्धारित वेळापूर्वी तो गट सादर केल्यानंतर क्रमानुसार पुढील गट निवडता येईल. तसेच सादर केलेल्या गटासाठी निर्धारित वेळेमधील उर्वरित वेळ पुढील गटांसाठीच्या निर्धारित वेळेमध्ये समाविष्ट होईल. याप्रमाणे क्रमानुसार प्रत्येक गटातील प्रश्न सोडवल्यानंतरचा उर्वरित वेळ पुढील गटासाठी उपलब्ध होईल. म्हणजे काय, म्हणजे एकदम छान अशी गोष्ट दिलेली आहे. म्हणजे विद्यार्थी, मला असं वाटतं माहितीये का, हे संपूर्ण जो एक्झाम पॅटर्न आहे ना, तर तो ज्यांनी जो डिझाईन केला असेल ना, तो नुकताच पास होऊन लागला असेल आणि त्याला विद्यार्थ्यांच्या समस्या माहिती असतील, म्हणून त्याने एकदम डिटेलमध्ये आणि एकदम छान पद्धतीने दिलेलं आहे. बघा इथं काय सांगितलेलं आहे त्यांनी की जर समजा एखाद्याला काय सांगितलेले 22.30 मिनिटं आहेत, त्यांनी काय सांगितलं की जर तुम्ही हा सेक्शन 10 मिनिटात सोडवला तर उरलेले 12.30 मिनिटं तुम्हाला पुढच्या सेक्शनला भेटतील, पुढच्या सेक्शनला मिळतील. म्हणजे ही एक चांगली अशी गोष्ट आहे इथं. ओके, तर या अशा गोष्टी इथं ठेवलेल्या आहेत. बाकी काही कागदपत्रांविषयी इथं माहिती दिलेली आहे, त्याच्यावर वाटल्यास आपण एक सेपरेट व्हिडिओ जे आहे तर ते आगामी काळात घेऊन येणार आहोत. आता या पदासाठीच्या काही ज्या बॅचेस असतील त्याच्याविषयीची घोषणा लवकरच आपल्या या चॅनलवर जे आहे तर ते करण्यात येईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.